बिरदेव जन्मोत्सव निमित्त विविध कार्यक्रम. कोगनोळी येथील हजारो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या हालसिद्धनाथ नगरात बिरदेव जन्मोत्सव निमित्त विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले असल्याची माहिती जन्मोत्सव समितीकडून देण्यात आली. रविवार तारीख 26 रोजी संध्याकाळी जागरण, भव्य धनगरी गाणी व वालंग असे विविध कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. सोमवार तारीख 27 रोजी सकाळी 6 वाजता बिरदेव जन्मोत्सव साजरा होईल. यावेळी विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले आहे. जन्मोत्सव निमित्त रस्सीखेच व घागर घेऊन पळणे शर्यत आदीसह अन्य स्वर्गाचे आयोजन केले आहे. याचा लाभ पंचक्रोशीतील नागरिकांनी घेण्याचे आवाहन जन्मोत्सव समितीच्या वतीने करण्यात आले आहे. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका देवी मंदिर मागे, मेन रोड, कोगनोळी. आमच्याकडे सर्व प्रकारचे नवीन जुने मोबाईल खरेदी विक्री, सर्व प्रकारचे मोबाईल दुरुस्ती, मोबाईल सर्व प्रकारच्या accessories, charger, cable, cover, screen guard, Bluetooth charger, wireless Bluetooth, pen drive, memory card यांच्यासह मोबाईलला लागणारे सर्व प्रकारचे साहित्य योग्य दरात मिळेल. संपर्क संतोष चौगुले, मोबाईल नंबर 89519 11777. एक वेळ अवश्य भेट द्या. ऋतुजा मोबाईल शॉपी, अंबिका मंदिर मागे, मेन रोड.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी, कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत को ऑप क्रेडिट सोसायटी लिमिटेड, कोगनोळी, मराठी शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.